नमस्कार. मला कमेंटद्वारे आणि वारंवार प्रश्न करण्यात आला की दादा पुढच्या ब्लाऊजचं हुक असं लूज पडतं, तर ते असं व्यवस्थित ब्लाऊज बसणं गरजेचं आहे, बरोबर आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आहे ना ब्लाऊजमध्ये पुढच्या भागाला काय करावं लागणार आहे कटिंगच्या माध्यमातून ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग आपल्याला पुढच्या भागाची कटोरी काढायची आहे ब्लाऊजची. तर बघा हे कटोरीचा पीस आहे, कागदावर जो काढलेला असतो तो फर्म्याचा. आता मला काय प्रश्न विचारला होता की पुढचं हुक लूज का पडतं, तर लूज पडण्यामागचं कारण कसं असतं, हे पूर्ण गळ्याचा शेप पुढच्या भागाचा आलेला आहे, तर ह्याला थोडं दो पाव इंचाच्या आत असं क्रॉसमध्ये एवढं कट करून टाकायचं असतं. हां, मग त्यानंतरनं कटोरीच्या इथे सव्वा इंचाचं मार्जिन घ्यायचं, परत इकडेही सव्वा इंचाचं मार्जिन घ्यायचं. आता मी वारंवार सांगतो की कटोरीचं सव्वा इंच काय सर्व साधारण ब्लाऊजला सव्वा इंचाचं मार्जिन असतं. आणि मग त्यानंतरनी इथं इथं आपण जे कट केलेलं आहे याचा शेप असा असा याला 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 असा मिळाला पाहिजे. आणि ह्या दिशेने जसं कटोरीचा शेप आहे तसा तसा ह्या ह्या हिशोबाने इथे मिळाला पाहिजे, का तर शिवण मार्जिनसाठी. आणि जसा गळ्याचा शेप आहे तो गळ्याचा शेप, आणि इथे दीड इंच ते दोन इंचाच्या अंतराने इथे हा कटोरीचा शेप गेला पाहिजे. आणि ह्याचा मध्य काढायचा तो सेंटर जो क टक्सचा आपण शोल्डर पासून घेतलेला असतो खाली, त्याचा निम्मा भाग घ्यायचा. हे किती आलेलं आहे मला सव्वा सहा आलेलं आहे, तर ह्याच्यातला निम्मा म्हणजे तीन दोरा, त्या पद्धतीचं खाली म उमटून येईल मार्किंग. मग हा हा पॉइंट असणार आहे. मग ह्याच्या खाली किती आहे ते जेवढं येईल तेवढं कटोरीचा भाग असणार आहे डाचचा. मग दुमडल्यानंतर ना आपल्याला इथं टक्स येईल, तो ह्या हिशोबाचा एक टक्स असेल, या हिशोबाचा एक टक्स असेल. मग तो टक्स आहे ना असा पद्धतीने गेलेला असेल आणि असा पद्धतीने गेलेला असेल. मग ही कटोरी पूर्ण अशी तयार होणार आहे आपली. पाहिली तर इथे आपण त्याला कटोरीच्या इथे नकळत एवढं कट करून घ्यायचं. ह्या कटोरीचं सेप इथं घ्यायचा आणि इथं सव्वा इंच, इथे पण सव्वा इंच. जर छातीचं माप मोठं असेल तर नकळत वाढवायचं इकडे आणि नकळत इकडे वाढवायचं. जर छातीचं माप याहूनही कमी असेल तर याच्या आतमध्ये मार्जिन मार्किंग करायचं, ती एक इंचापर्यंत येईल, म्हणजे कटोरीचा पॉइंट कमी उठावमध्ये येईल आणि तो छातीला बरोबर बसेल. आता मी बघा या पद्धतीने साईडनं मार्जिन ठेवून कटोरी जोडायची.
ते सव्वा इंचापर्यंत मी इथपर्यंत घेणार आहे. ते माझ्या साईजच्या ब्लाऊजमध्ये, म्हणजे मी जे कटिंग करतोय जो साईज आहे तो ब्लाऊजचं माप आहे. तुम्ही ही फक्त पद्धत वापरायची आणि तुमच्याकडल्या मापाचा ब्लाऊज कटिंग करायचा. आता इथं बघा, मी इथे घासून याला कट करीन ना तर अजिबात पुढचा ब्लाऊजचा हुक लूज पडणार नाही, ते बरोबर छातीला धरून बसेल. तर आता इथं हा शेप घेणार आहे मी आणि परत इथून मार्किंगनी हा शेप घेणार आहे. तर हा भाग इथे संपला. हा, आता आता आपण हे पूर्ण असा कटोरीचा भाग काढलेला आहे. तर आता हे काय करायचं माहिती आहे का, हा भाग याला मिळवायचा, बरोबर. याला मिळवल्यानंतर नी व्यवस्थित याला जरासं प्रेस करायचं आणि किती अंतर आपल्याला सव्वा इंच सांगितलं होतं ना मी, तर सव्वा इंचाच्याच हिशोबाने हा टक्सचा मा फोल्ड करून घ्यायचा. टक्सचा, हे बघा, हे टक्सचा फोल्ड करायचा आणि त्यानंतरनी हा भाग असा हातात धरायचा व्यवस्थित आणि याला असं दुमडून घ्यायचं आणि सरळपणामध्ये याला खालचा भाग असा कट करून टाकायचा, जेवढा असेल तेवढा. तर मग त्यानंतर न बघा, इथे आपण टक्सची मार्किंग केलं होतं सव्वा इंचाचं, इथं थोडासा चटका मारायचा आणि बघा एक इंचाच्या वरती असा हा योग पीस लावण्यासाठी हा शेप तयार होतो. मग ही कटोरी आपली हवी तशी ह्या पद्धतीची, या बघा ह्या पद्धतीची अशी तयार कटोरी होते. तुम्ही पण प्रयत्न करा, नक्की होईल आणि पुढचं हुक पण लूज पडणार नाही. जसं आपण हे कटोरी तयार केलेले आहे, इथं पुढं लूज न पडण्यासाठी हुकाचं ते कट करून घेतल्यामुळे, तसंच हाफ कटोरी ब्लाऊजला पण पाव इंच, अगदी इथून एवढं पाव इंच नकळत असं याला कट करून घ्यायचं, मग ते बरोबर हाफ कटोरीचा पण भाग तयार होतो. आपल्याला आता फायनल कटिंग करतोय ना आपण, हे सगळं पुढचा भाग मागचा भाग व्यवस्थित आणि मुंड्याचा जो शेप आहे ना तो कधी पण असा घ्यायचा, अजिबात आहे ना मुंड्याचा शेप असा नाही घ्यायचा, इकडे मुंड्याचा शेप घ्यायचा नाही, त्यामुळे मागे फुगा येतो. बराच वेळा मी सांगतो की मुंड्याचा शेप असा खालती आला पाहिजे आणि याच्यामध्ये अर्धा इंच दोराभराचा पुढचा खड्ड्याचा भाग दिसला पाहिजे. म्हणजे बघा हे तुमच्या लक्षात येत असेल पुढच्या भागाचा खड्डा या बघा एवढा. आणि आता हे कटोरी मात्र क्रॉस काढायची जे मी सांगितल्याप्रमाणे आणि याला बरोबर अशी लावून बघायची आणि हा योक पीस पण आपण बघून घ्यायचा की एवढ्या मापात बरोबर आहे का. तर हे ह्याची लांबी जास्त होती, परंतु जर मापाच्या ब्लाऊजची हुकाची पट्टी लहान असेल तर आपल्याला एवढ्याच मापाची करावी लागते. त्यासाठी आपल्याला आहे ना ह्या कटोरीमध्ये आणि योक पीसमध्ये थोडं थोडं नकळत बदल करावा लागणार आहे आपल्याला. तर बघा हे मोठी आहे तर याला नकळत आहे ना आपण थोडंसं पुढच्या भागाने असं कट करून घ्यायचं आणि तेवढाच भाग काढून टाकायचा. आणि योक पीसला पण आहे ना आपण नकळत ह्याचा सेप देऊन पुढचा भाग कमी करायचा. आणि त्यानंतरनी पुन्हा एकदा आपण ही कटोरी अशी ठेवायची आणि याला असं जोडून बघायचं, खालचं मार्जिन वरचं मार्जिन ॲड करून बघून घ्यायचं. आणि ही ही पट्टी जे हुकाची असते ना ती जेवढी आहे मापाची आपल्याला तेवढीच घ्यायची असते. मग इथं लावून बघायचं, वरती पाव इंच गळ्याची पट्टी लावायला आणि खाली योक पीसच्या इथे कंबरपट्टी लावायला, एवढी मात्र व्यवस्थित घ्यायची असते आपल्याला. हां, मग तेव्हा हे पुढचा भाग पूर्ण होतो. जर कमी जास्ती होत असेल तर नकळत आपण आहे ना कटोरीचा खालचा भाग वरचा भाग कट करून घ्यायचा. या पद्धतीने हे आपलं पूर्ण कटिंग तयार आहे. आणि शेवटी बघायचं, तुम्ही म्हणताय ना बाहीचा प्रॉब्लेम येतो, तर ही बाही आपण तयार केलेली आहे कटिंगची, तर अशी कधी पण शोल्डरपासून आहे ना व्यवस्थित लावून बघायचं. या बघा ही पूर्ण अशी बाही लावून लावून बघितलं तर इथं बसती का नाही, तेव्हा आपलं हे पूर्ण कटिंग फायनल झालेलं असं सिद्ध होतं. करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल.